सध्या भाज्यांचे दर हे 100 पार गेलेत आणि कडधान्यांच्या किमती सुद्धा कडाडल्यात. त्यामुळे गृहिणींचं किचनचं बजेट पुरतं कोलमडलंय. टोमॅटो 120 रुपये किलो गेलाय. इतरही भाज्यांच्या दरांनी 100 पार केली आहे. तर कडधान्यात सुद्धा चवळी, हिरवा वाटाणा 120 रुपयांवर गेलाय. मुसळधार पावसामुळे भाज्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय आणि त्यामध्ये इंधनाचे दर कडाडलेत, त्यामुळे त्याचा परिणाम हा भाज्यांच्या दरावर होतोय. तर पाहूया आपण भाज्यांचे आधीचे दर काय होते आणि सध्याचे दर काय आहेत. भाजी टोमॅटो 100 रुपये किलो होते, आता 120 रुपये किलो. भेंडी 80 रुपये होती, 120 रुपयांवर गेली आहे. वांगी 70 रुपये किलो होती, आताचा दर आहे 120 रुपये. गवार 80 रुपये होती, ती आता गेली आहे 120 वर. घेवडा 80 रुपये किलो होता आधी, आता झालाय 110 रुपये किलो. शिमला मिरची 60 रुपयानं होती, ती आता झाली आहे 120. आलं 240 रुपये आधीचा दर होता आणि आताचा आहे 280. कोबी 60 रुपये आणि आता मिळतोय 80 रुपयांना. तर कडधान्यांचे दर काय आहेत त्यावरही एक नजर टाकूया. भाज्यांचे दर कडाडलेत. कडधान्य पहा, चवळी आहे 120 रुपये प्रति किलो, हिरवा वाटाणा आहे 120 रुपये किलो, मूग डाळ 120 रुपये किलो.